भारतातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवर चर्चा करण्यापूर्वी देशात सध्या अघोषित आणीबाणी लागू आहे हे सत्य.
करून
माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आपली सत्ता वाचवण्यासाठी आणीबाणी लादली होती, हे सर्वश्रुत आहे. आणि विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी आपली खुर्ची टिकवण्याच्या एकमेव उद्देशाने अघोषित आणीबाणी देशावर लादलेली आहे. मोदी सरकारने ईडी, सीबीआय आणि इतर सरकारी यंत्रणांच्या मदतीने विरोधकांना ब्लॅकमेल केले जात आहे.
मानले आहे.
देशाच्या विकासाच्या नावाखाली सरकारी मिशनरांचा बिनदक्कतपणे वापर होऊ लागलेला आहे. सरकारच्या विरोधात आवाज उठवणाऱ्यांचा राजकीय, सामाजिक आणि धार्मिक नेत्यांना देशद्रोह आणि हिंसामध्ये हिंसा भडकवण्याचा बिनबुडाच्या आरोपाखाली अटक करून तुरुंगात टाकले जात आहे.
सरकारचे त्याला अशा रीतीने
आधुनिक आणीबाणी ही किमान काही मर्यादा होती, या अर्थाने आधीच्या आणीबाणीपेक्षा ही जास्त धोकादायक आहे. घोषित आणीबाणी लागली आहे.
तर तिथे.
या विषयावर जरा बोलूया. लोकसभेचे वारे वाहू लागलेले आहे, चर्चा घडत आहे. झिरो न्यूजने एकंदरीत आढावा घेतला आहे आणि असे वाटते की मी सय्यद अफजल, Zero News संपादक, भारतातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवर चर्चा करण्यापूर्वी देशात सध्या अघोषित आणीबाणी लागू आहे हे सत्य स्वीकारणे महत्त्वाचे आहे. भारतातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवर चर्चा करण्यापूर्वी देशात सध्या अघोषित आणीबाणी लागू आहे हे सत्य स्वीकारणे महत्त्वाचे आहे. ही आणीबाणी इंदिरा गांधींनी लादलेल्या आणीबाणीसारखीच मानायला हरकत नाही. पंचवीस आणि सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरच्या मध्यरात्री तत्कालीन राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी आणीबाणीच्या आदेशावर स्वाक्षरी केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ऑल इंडिया रेडिओवर आणीबाणी लागू करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे बहुतांश मानवी हक्क हिरावून घेतले गेले आहेत. प्रशासनाच्या हलगर्जीपणा दूर करणे, भ्रष्टाचार संपवणे असे लंगडे कारण दाखवून या फसवणुकीवर पांघरून घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. तथापि प्रत्येकाला माहीत होते की जर अलाहाबाद उच्च न्यायालयाचा निर्णय इंदिरा गांधीच्या विरोधात आला नसता तर त्यांनी अशी असा मूर्खपणा केला नसता. त्यामुळे नंतर सत्ता गेली आणि सर्व गोंधळात टाकणारे डावपेच करून माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आपली सत्ता वाचवण्यासाठी आणीबाणी लादली होती, हे सर्वश्रुत आहे. आणि विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी आपली खुर्ची टिकवण्याच्या एकमेव उद्देशाने अघोषित आणीबाणी देशावर लादलेली आहे. मोदी सरकारने आपल्या विरोधकांना देशद्रोही ठरवून त्यांची अटक देशहिताच्या दृष्टीने आवश्यक असल्याचे मानले आहे. ईडी, सीबीआय आणि इतर सरकारी यंत्रणांच्या मदतीने विरोधकांना ब्लॅकमेल केले जात आहे.
देशाच्या विकासाच्या नावाखाली सरकारी मिशनऱ्यांचा बिनदक्कतपणे वापर होऊ लागलेला आहे. सरकारच्या विरोधात आवाज उठवणाऱ्यांचा राजकीय, सामाजिक आणि धार्मिक नेत्यांना द्वेषद्रोह आणि हिंसामध्ये हिंसा भडकवण्याचा बिनबुडाच्या आरोपाखाली अटक करून तुरुंगात टाकले जात आहे. अशा रीतीने विविध धार्मिक गटाचे आणि विविध विचारसरणीचे राजकीय लोक तुरुंगात जमा होत आहे. याला आधुनिक आणीबाणी किमान काही मर्यादा होती, या अर्थाने आधीच्या आणीबाणीपेक्षा ही जास्त धोकादायक आहे. तर इथे सरकार आपल्या इच्छेनुसार सर्व करत आहे. सरकारी दहशतवादापासून केवळ विशेष सामान्य जनतेचाच नव्हे तर न्याय व्यवस्थाही निस्तेज करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि तो यशस्वी होत आहे. बाबरी मशीद वादामध्ये चुकीचा निर्णय देऊन सरन्यायाधीशांनी कसे ब्लॅकमेल करण्यात आले हे देशाच्या प्रत्येकाने पाहिलं आहे, प्रत्येकांना माहिती आहे. बिल्किस बानो कुटुंबाची हत्या करणाऱ्या नरधामांना सोडून दिले जाते आणि खुलेआम त्यांचा गौरव केला जातो. पीडितांच्या हक्कासाठी लढणाऱ्या शिस्ता सेटलवाड याच्या विरुद्ध विविध खटले खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. दिल्ली दंगली प्रकरणातील आरोपी कपिल सिब्बल याला वाचवण्यासाठी न्यायमूर्ती याची रातोरात बदली केली करण्यात आली. आजूबाजूला अराजकता आणि अराजकताच आहे. गुजरात नंतर मणिपूरमध्ये भीषण दंगल उसळली, पण डबल इंजिन सरकार उदासीन राहिले आहे जसेचे तसे. प्रशासना प्रशासन गुलामासारखे पूर्ण पक्षपात दाखवत आहे. ईडी, सीबीआय आणि निवडणूक आयोग हे सर्व सत्ताधारी पक्षाचे प्यादे बनलेले आहे. त्यांना माध्यमे प्रश्न विचारण्याऐवजी सरकारचे तळवे चाटण्यात व्यस्त आहे, कारण सध्याचे सरकार फासिझमवर विश्वास ठेवत आहे. या विचारसरणीच्या लोकांना असा खलनायक हवा आहे ज्याच्या विरोधात द्वेष पसरून ते आपल्या अनुयायांना गुलाम म्हणून ठेवू शकतील. कल्पना शत्रूची भीती निर्माण करून तिच्यामध्ये तिच्या अनुयायामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करते आणि स्वतःला त्याच्या तथाकथित मसीहा म्हणून सादर करते. अशा प्रकारे तिच्या सर्व अकार्यक्षमता, अपयश आणि तुटलेली आश्वासने झाकून टाकते. या सरकारने दिलेल्या सुरक्षेबद्दल सरकार भक्त कृतज्ञता आहे आणि त्यांच्या विरोधात द्वेष मना त्यांच्या मनात भरलेला आहे किंवा त्रास झाला आहे हे त्यांना संधी मानसिकतेच्या अनुयायांची हे चाललेलं आहे. मोदी सरकारने मुस्लिम आणि ख्रिश्चनांना खलनायक म्हणून सादर केल्यामुळे हिंदू अतिरेक्यांना विविध प्रकारच्या अडचणीत टाकून खुश केले जात आहे आणि त्यांचा आदर दाखवण्यात सरकारकडे उत्तराची मागणी करत नाहीत. त्यामुळे महागाई, बेरोजगारी सारख्या आघाड्यावरील अपयश मागे राहिलेले आहे.
खरे तर एकीकडे सरकार मुस्लिम आणि ख्रिश्चनांचे शारीरिक, मानसिक, आर्थिक शोषण करत आहे आणि हिंदूंचे भावनिक आणि आर्थिक शोषण करून आपली शक्ती मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे. देशातील सर्व जनता त्यांच्या अत्याचाराला बळी पडत आहे. फरक फक्त गुणवत्तेत आहे, तो म्हणजे काहीतरी जास्त अत्याचार होतात तर काही कमी अत्याचार होतात. प्रत्यक्ष दडपशाही दिसते आणि अप्रत्यक्ष दडपशाही जाणवतही नाही. कोणत्याही धर्माचा किंवा पंथाचा भेदभाव न करता सरकारच्या विरोधात मतभेद किंवा निषेध करण्यासाठी प्रत्येकाला शिक्षा दिली जाते. त्याचे उदाहरण म्हणजे भीमा कोरेगाव गावातील दंगलीनंतर दंगल घडवणाऱ्या मिलिंद एकबोटे आणि भिडे गुरुजी यांच्यावर यांचा केस बालाही बाका झालेला नाही. त्यांची जबाबदारी न्यायासाठी लढणाऱ्या इस्तेन स्वामीसारखी निष्पाप समाजसेवकावर आणि विचारवंतावर टाकली जाते. न्यायमूर्ती लोना लोया याचे मारेकरी अद्याप सापडले नसताना पंतप्रधानाच्या हत्येच्या कटात अडकलेले आहे. त्याचप्रमाणे दिल्ली दंगलीच्या आडून सी ए ए विरोधात आंदोलन करणाऱ्याला शिक्षा दिली जाते आणि एन एस ए सारख्या कायद्यांतर्गत त्याच्यावर खटले दाखल करून आंदोलक आंदोलकांना पराराव परावृत्त केले जाते. शेतकऱ्यांच्या आंदोलनाचीही खिल्ली उडवली जाते. या डावपेचात अयशस्वी झाल्यानंतर बळाने दडपण्याचा प्रयत्न केला जातो आणि षडयंत्राद्वारे तो निष्प्रभ करण्याचा प्रयत्न केला जातो. हे सर्व डावपेच अयशस्वी झाल्यानंतर काळे काळे कायदे मागे घेतले जातात, पण दिलेला एकही आश्वासन पूर्ण केले जात नाही. जनतेला मूर्ख बनवण्याचे सोडून राम मंदिराचा गौरव केला जात आहे. अडाणी अंबानी सारख्या भांडवलदाराच्या हितासाठी काम करणाऱ्या या जनविरोधी सरकारपासून देशातील जनतेची सुटका करणे काळाची सर्वात मोठी गरज आहे. न्यायप्रेमी जनतेचा परम कर्तव्य आहे. सामान्य लोकांव्यतिरिक्त मुस्लिमांचे अंतिम कर कर्तव्य देखील आहे की वाईट थांबून चांगुलपणा प्रसार करणे आणि न्यायाच्या आसरादाता म्हणून उभे राहणे. त्यामुळे न्यायप्रिय संघटन शक्तीने संघटित होऊन या निर्दयी राजकर्त्याविरुद्ध खंबीर उभे राहणे ही काळाची सर्वात मोठी गरज आहे. सध्या देशात एका लोकसभा निवडणुकीच्या बुद्धिबळाचा पट बसला आहे. एकीकडे एन डी ए ही स्थिती कायम ठेवण्याच्या बाजूने आहे, या उलट I N D I A नावाची आघाडी जी परिवर्तन नांदी आहे, परिवर्तनाची नांदी आहे, धर्म, पंथ, श्रद्धा, विचारधारा असा कोणताही भेदभाव न करता दडपशाही आणि जुलमशाहीच्या प्रातिनिधिक सरकारच्या विरोधात देशातील सर्व न्यायप्रिय जनता एकवटत आहे. या सरकारला राम मंदिराच्या कमंडलाच्या मदतीने आगामी निवडणुका जिंकायच्या आहेत. मात्र मंडलची कमान हाती घेऊन विरोधक या विरोधात मैदानात उतरले आहे. भगवा गटाला पूर्ण राष्ट्राची केवळ हिंदू मुस्लिम अशी विभागणी करायची आहे, परंतु विरोधक प्रत्येक जाती आणि समुदायाच्या स्वतंत्र ओळखीचे समर्थन करतात. विविध मार्गावर शतकानुशतके चालत आलेल्या अन्याय संपवायचा आहे आणि शक्ती, संसाधने, समान समा सहभागाची इच्छा, त्यामुळे या देशात राहणाऱ्या मागासवर्गीयांना भेडसावणारा भेदभाव आणि विषमता समोर यावी आणि आरक्षण वाढवून ही विषमता दूर करता यावी यासाठी जातीच्या आधारे जनगणनेवर भर दिला जात आहे. देशात हिंदुत्वाच्या नावाखाली कृत्रिम एकात्मता प्रस्थापित करून मागल्या दाराने मनुस्मृती अंमलबजावणी करणाऱ्यांना जातीच्या आधारावर केलेली जनगणना ही वैचारिक प्रतिवाद आहे. या मुद्द्यावर काँग्रेस आणि इतर प्रादेशिक पक्षाच्या काही काळ वैचारिक मतभेद होते, ते आता संपुष्टात आले आहे. भारत नावाची, इंडिया नावाची आता दुसरी कमंडलच्या विरोधात मंडलच्या मदतीने एन डी एला पर्याय म्हणून आली आहे. या प्रेस प्रसंगात शोषित समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी देशातील तमाम जनतेची घट्ट एकत्र असल्यास फासिस्ट सरकारला उखडून टाकता येईल, उखडून टाकण्यात येईल. देशाची राजकीय स्थिती, विचित्र स्थिती बदलण्याची ही संधी लवकर येणार आहे. याचा पुरेपूर फायदा घेणे, परिस्थिती बदलण्यासाठी आवश्यक संघर्ष करणे महत्त्वाचे आहे. प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि या प्रकरणात दुर्लक्ष केल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात. इतिहासाच्या नाजूक वळणावर मुस्लिम या उदात्त कार्यात, चांगल्या का कामात, कार्यात आणि अंतर्गत आपले सर्वोच्च कर कर्तव्य बस बजावले पाहिजे, जेणेकरून आपण सुरक्षित राहू आणि नवीन पहाटेच्या कोंडीत आपली सर्वोत्तम भूमिका बजावतील. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल. आपल्या प्रतिक्रिया शेजारच्या कॉमेंट्समध्ये कळवा. झिरो न्यूजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Zero News आपलं चॅनल करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Zero News आपलं चॅनल.